हं.
पण ज्या टाइम डावीन वासरू टाकलं, बैल उजवीचा बाप आहे, उजवीला त्या डावीन पुरत नाही सहसे, हे फेरेल त्याला वाढून पडलं.
हां. होय ना?
हा, उजवीला तो असताना.
बरं बरं, निश्चितच लय चांगला आहे. असं आपण परत ह्याच्यात घेऊ.
हा.
जात नाही ना महाराज?
नाही नाही.
असं
चल हट.
असं असं ते मध्येच राहू द्या त्याला, काय त्याच्या वर नाही येतोय व्हिडिओ, येतोय ना? हो. आता हे बोलत असताना इकडे या, इथं एक जण काय की ज्यावेळेस आता, आता उदाहरणार्थ तीन वर्ष झाले, आता तुम्ही बैलगाडी क्षेत्रात आला त्याला घेऊन काही वाईट अनुभव आले असतील, काही चांगले अनुभव आले असतील.
हो, तीन वर्ष. भरपूर आले तो वाईट अनुभव.
हा.
वाईट अनुभव बोलून दाखवण्याचा माणसा तुटातुटीचा विषय आहे, त्यामुळे दाखवायच नाही.
हा ठीक आहे, वाईट अनुभव नका बोलू तुम्ही, पण चांगले अनुभव मला बोला, सांगा.
चांगले अनुभव म्हणजे विषय असा आहे की तुम्ही चांगलं राहिलात आणि तुम्ही जर मनातनं वर्ण नाही, कारण देव ह्या जगात हाय का तर हाय, तुम्ही मनातनं लोकांचं चांगलं चितलं, चांगलं केलं, तुमचं देव आपोआप चांगलं करतो.
हम्म. हा. हम्म. हा. हम्म.
तुम्हाला लोकांनी चांगलं करायची गरज नाही.
हा.
शिव चांगला अनुभव आपल्याला अनुभव आहे आणि ते बी चांगला आहे.
हा. नाही, नाही, तो आता अनुभव आहे, पण अं, म्हणजे उदाहरणार्थ तुमच्याविषयी एखाद्या मैदानात सहकार्यासाठी चांगलं बो- अं, केलं, बोललं, स्वतःहून आला, स्वतःहून सांगायला गेला, किंवा एखाद्या मैदाना मैदानात तुम्हाला छकडी नाही, ड्रायव्हर नाही, त्यावेळेस मदत केली असं.
हा, मग तुम्हाला आता का आता कालच सांगतो ना, काल मी परवा दिवशी आबीला फोन केला गाडी बस म्हणून, कारण सोन्या नाही म्हणला मी मैदानात नाही, तिकडे जाणार होता.
हं. हां. हां. हां.
आबी बसतो म्हणला, पण काय कारण असतं, आबीची घरची गाडी त्या घाटात होती, तर म्हणला विशाल ऍडजस्ट कर.
हां. हां.
तर मी असं उभं राहिलो होतो, म्हणलं म्हणायचं कुणाला, कारण सगळी वर गेली ती गाडी हाणून आणि गाडी झोपलेली आणि गाडी सुटायची होती.
हं. हं. हां, हां. हं.
शेवट मी बी ड्रायव्हरच स्वतः बसणारच होतो.
हां, हां. हं.
तेवढा अण्णा दिसला, अण्णाचा आपला संपर्क चांगला, अण्णा म्हणला काय विषय, काय म्हणलं गाडी बसतो का, म्हणलं मला सुट्टी द्या.
हं. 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 हं.
हा म्हणलं बसतो, गाडी ठेवणार. आणि ते बोलता बोलता सहज बोलून गेला, विशाल गाडी बसतो आणि गाडी ठेवतो म्हणला मी.
गाडी ठेवणार. हां.
आणि ते आवडून गाडी बसला आणि राहिलं.
हं. होय ना?
हो, म्हणजे
म्हणजे त्या अण्णाला अण्णाला ह्याची खात्री होती की आपण सिटीच्या गाडीवर बसली की गाडी राहणार आहे.
हा त्याला म्हणजे बैलाचा अनुभव होता.
हं.
मला म्हणलं वासरू पुरल का, म्हणलं पुरल वासरू.
हं. हं.
मग म्हणला चालतंय बसतो म्हणला, गाडी आज आपण ठेवूच म्हणला विशाल, शिट्टीचा संघर्ष संपून टाकू म्हणला आज आपण.
हं.
मग तो इतकं हुरूपाने बोलला, वरनं खाली येताना थकून गेलेला पन्नास वगट होता, सकाळ ड्रायव्हर गाडी आणत होता, तो थकलेला होता.
हं. बर बर बर.
पण तो ज्या टाइम ह्या गाडी बस म्हणलं का फुल फ्रेश झालता.
हं, हं. हं. परत हुरपाने बसला.
हो हुरूपानं.
हं.
आणि सीमीला बी त्यांनी टांग्याने हल्ली गा म्हणजे लावली गाडी, फायनलला बी.
हं.
आणि छोटे ड्रायव्हर बी सुट्टी द्यायला भरपूर सहकार्य करू लागली सगळीच. म्हणजे कोणत्या ड्रायव्हरनी नाराज होऊ नये, एखाद्यात नाव घ्यायचं राहतं आपण नवीन आहे त्या भागात, सगळ्यांचं सहकार्य भरपूर आहे
हां. मित्र हो, कदाचित तुम्हाला त्यांच्या बोलण्याचा अंदाज आला असेल तर त्यांचं म्हणणं काय आहे की मी बोलतोय, नावं घेतोय बऱ्याच जणाची, पण कुणाचं जरी नाव राहिलं, चुकून राहील माझ्याकडून नाव राहू शकतं, तरी त्यांना माफ करा, कारण त्यांना सगळ्यात कुणाचं नाव कदाचित लक्षात येत नाही किंवा बोलता बोलता ओघात राहून जातंय, बरोबर ना?
बाकीच्या माणसांपेक्षा. हा हा
हेच म्हणून म्हणलं होतं की नाव राहील, तर असं त्यांचं म्हणणं आहे.
माणसं साधे आहेत पण मनाने मोठे आहेत. हा, आता तुम्ही काय बोलत होता ते बोला. हा
असं काय काहीतरी बोललो.
हा हा तुम्ही तुम्ही काय अ, बैला जेव्हा बरोबर मैदानात असतात त्यावेळेस काय भूमिका असते तुमची?
बैला ज्यावेळेस मैदान जातो ना, म्हणजे मी बी त्याचा इतका अनुभव घेतला. आता विशालचं माझं म्हणजे संबंध नव्हते पहिल्यापासून.
बर.
जसा हा बैल आता तसंच माझ्याकडे बैल, म्हणजे ह्यानीच विशालची माझी ओळख करून दिलेली.
हा
म्हणजे आमची ओळख नव्हती, पण ह्या क्षेत्राने
तुम्हाला एक सांगायचं राहिलं, मी
हा
ओळख करून दिली.
पहिला ऑपरेटर होतो, पहिली माझी लय दोस्त होती, पण आमच्या गावात पहिलाच मी बैलगाडी मालक आहे, पहिलाच बैल पाळणारा गावात ना, ह्यातलं एक पोरगा गावात नाही.
हम्म, हम्म. बर. हा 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 पण गावात बैल नाही अजून कोणाकडे अजून बी
ह्यो आहे गावातच राहतो म्हणजे, पण दुसऱ्या गावात त्यात मोडतो, बैल नाही गावात हाय तर म्हणजे हाय आमचे एक म्हणजे मित्र काय आहेत आपले थोडेफार, हा पण हे एकच नाद एकच, कारण गावातलं पोरग कोण बैलापाशी येत नाही, जटू लागा येत नाही, मैदानात नाही, गावातला पहिलाच बैल,
आता झाल्यात. हा पण गावातला पहिलाच बैल म्हणायचं मग.
बैल
हा
त्यामुळं गावात कोण नाही. ती सगळे मित्र सुटून हे बैलगाडी क्षेत्रात नवीन माणसं लय तयार झाली.
हा, नवीन आता माझ्या लक्षात आला आल्या आल्या. आता दादाच काय म्हणले, आता तुम्ही सांगितलं हे गावातले नाही, फक्त आता शेखर आहे गावातला.
हा
आता ह्यांनाच काय म्हणले, तुमचा बैल असतो का आमच्या बैलाबरोबर पळायला?
ते आता
म्हणजे दादांना काहीच माहित नाही की बाबा कोण बैलाबरोबर जातोय कोण नाही काय.
ओळख, हा म्हणजे कुणाचीच ओळख नाही ना. हा म्हणजे आता
वडिलांना काहीच माहित नसतं, वडिलांना फक्त मी
हम्म.
आमच्या तिकडं मंदिर ह्याच्यात
गुरांचं
हा
फक्त म्हणजे ओळख कशी आमची मैदानात गेलं तर.
पळा बैल पळाय गेलाय, मग कुणाबरोबर पळायचं आहे, कोण ड्रायव्हर सोडायचं कसा, खाली कसं न्यायचं, छकडं कसं कसं काय काहीच माहित नसतं वडिलांना.
मैदानात. हा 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 हा
फक्त गेलाय आज मैदानाला आणि त्यांचं एकच म्हणणं असतं की हे फक्त नादा हे जर इच्छा आहे बुवा कुठं हिंडायला जायची नाही, बैलाला गाड्याला जायचं म्हणून गेला, ही त्यांची इच्छा असते.
हा
मग तिथे गेल्यावर काय आपलं हे त्यांना काय माहित नसतं.
हा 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 हा
ह्यांना बोल.
हा. बोलत राहा तुम्ही.
काल बी ते विशालला म्हणजे गटाला बसली ना, विशालला मी खाली आम्ही सीमी ज्या वेळेस वर काढला, विशालला खाली जाताना त्याला विचारा मी सांगितलं होतं आपला एक किंवा दोन नंबर आज फिक्स होणार आहे म्हणलं.
हम्म. हा.
ते म्हणलं कसं काय, म्हणलं होणार म्हणजे होणार, म्हणलं आज एक किंवा दोन नंबर आपला फिक्स आहे,
हम्म.
मला न- नंबरची
आणि तो झालाच.
काल तीच नाही, जवळजवळ
अपेक्षा नव्हती आम्हाला.
गुलालाची अपेक्षा होती.
मैदानात बरीच माणसं अशी म्हणायची
सेमी काढला ना त्या
हा
हं.
की ह्योच बैल एक नंबर करणार काल
जे ते आम्हाला यायचं आम्ही
माणसं भरपूर माणसं भरपूर म्हणायचे, सगळे म्हणायचे, खाली जाताना आयोजक बोलले,
मैदानात. हा, सगळीच माणसं
हं.
सगळे ड्रायव्हर बोलले, आपले सगळे दोस्त आहेत.
सगळे.
काय होतं तुम्हाला सांगतो, आपल्यापेक्षा जी इतर लोक बघतात, एक तर निरीक्षण असतं आणि एक इच्छा असते.
हा हा.
हो हो
हम्म, हम्म, हम्म.
ऐका, ती जी लोक बालतात ना ती इच्छा निश्चित साध्य होती.
नाही आपण आपण म्हणण्यापेक्षा काल तेवढ्या लोकांचा आशीर्वाद होता त्याला काय तू एक नंबर
हं. हा,
लागला तेवढा.
कर,
हा
आशीर्वाद आशीर्वाद लाभला त्यांचा.
हा आशीर्वाद लागला.
तेवढा हा लागला काल, लागला शंभर टक्के लागला काल.
आणि माझं एक असं वैशिष्ट्य की फायनलला राहिला मग आपण बोलून लावण्यात मजा नाही, ते त्यांनी साध्य केलं पाहिजे.
हं, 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 हं,
हे सोन्या ड्रायव्हरचा अनुभव आहे मला, की त्याला जी गोष्ट करायची का ते हे तर ठेवतो, फक्त बोलत नाही कोणती गोष्ट, तो करतो आणि मग कळतं लोकांना की ह्याला करायचं होतं.
हं, हं, हा, हं. <laughs> नाही, सोन्या जिद्दीचा पोरगा आहे आणि सोन्या बी सर्वसामान्याच्या गाडीवर बसतो, कुणाला तो ओळख धरतो सगळ्याची.
हा जिद्दी सर्वसामान्य, पण तुम्हाला एक ओळख धरतो आणि गरिबांना जाणणारा माणूस आहे.
हं, हं, हं.
कुणीच नव्हतं, तेव्हा भेटत नव्हता बैलगाडी.
हं.
ह्यानी सोन्याचा माझ्या आयुष्यात येत नव्हता, ह्याच्या आयुष्यात कधीच मैदानातला गुलाल नव्हता तीन फेऱ्यात.
हं.
कारण वरल्या भागाला मी कधीच पळा येत नव्हतो आणि मैदानात पळायचं म्हणजे तुम्हाला माहिती नियोजन लागतंय, सगळं लागतंय.
नव्हता येत ना? हं. हो, हो.
असं सहसे कोण एक आणि दोन नंबर करत नाही, गट बी निघत नाही.
हो.
असं असं ह्यालाच नेऊन ह्यो किती पळतो, ह्योच बैल नेऊन मी गटाला लय भारी मार खाल्लाय.
हं. हं. <laughs>
पाळणार असून बी जमत नाही. तुम्हाला सपोर्ट पाहिजे, नियोजन पाहिजे, माणसं चांगल्या भावनेची तुमच्या बरोबर पाहिजे.
हं.
तुमच्याबरोबर लय माणसं असून उपयोग नाही, लय माणसं मागं ढीग भरत आणि त्यांनी तुमचं वाईट चितायचं, तुमचं कधी चांगलं होत
उपयोग नाही
<laughs> हे बरोबर आहे.
नाही.
हे बरोबर आहे.
हा असं आहे.
बरोबर. बरं आता
चारच संघ असू द्या, पण कशी चांगल्या
चांगले पाहिजे.
हां,
विचाराचे की बाबा आज हे
हा हा.
चांगले पाहिजे, चांगले पाहिजे.
आपलं काही झालं तरी राहायला पाहिजे, नाही तर हो
आमचा विषय असा असतो, आमचा विषय
जीवाभावाचे पाहिजे.
जीवा भावाचे, नाही तर
असा असतो, आम्ही एवढी मैदानाला असतो, त्याचा बैल असतो, माझा असतो, ह्यांचा असतो, त्याचा असतो, त्याचा असतो.
हं. हं. हं.
त्याच्या गा बैल गंगा नाव बैलाचं गेल्या वर्षी तीन फेऱ्यात बरेच गोल आले.
हं.
अख्खं वर्ष मी हाणली गाडी त्याची,
हं.
अख्खे वर्ष
अख्खं वर्ष गाडी गटात लागली कोणी गाडी झोपत नव्हती, इतकं दार आहे बैलाला.
बरं, बरं.
पण त्याला इचरा कधी बी, माझी नाही राहिली तरी तुझी ठेवू, तुझी नाही राहिली तरी माझी ठेवू, पण आपल्या गँग मधली एक तरी गाडी आपण फायनलला ठेवू,
म्हणजे
पाहिजे, पाहिजे, पाहिजे.
आता विषय गाडीचा निघाला, गंगाची गाडी
एवढीच भावना.
हं.
म्हणजे फायनलला असली तरी विशाल स्वतः गंगाची गाडी हाणायचा आणि ह्याच्यावर दुसरा, असं नाही की
ह्यो जरी फायनलला राहिला, ह्यो
दुसरा ड्रायव्हर.
माझा बैल फायनलला आहे, अजिबात नाही.
जरी फायनलला राहिला, नवीन ड्रायव्हर गाडी बसवायचो, पण
हा पण ती
बरं, बरं.
त्या गाडी मीच बसायचो.
गाडी हाणणार म्हणजे हाणणार.
होय ना?
हा
हा, कारण आपल्याला ह्याच्या वाईट काळात त्याच्या बैलाने आपल्याला सांभाळलं.
हां.
शेव ज्या टाइम मार खात होता त्या टाइम त्याच्या बैलाने आपल्याला सांभाळले, पण शेव चांगला पळायला लागला त्याला काहीच राहायचं.
बरं. हां, म्हणजे ते खरं हे जे तुमची नियत आहे ना किंवा तुमचं जे मत आहे ना, हे सगळ्यात महत्वाचं
आणि जी विसर जी
नाही मग त्याच कष्टाचं फळ आहे ते आज.
हां.
विसरत्यात जी विसरत्यात विसरले असते काय असते, ज्याला त्याला अनुभव भेटल.
हं. हं.
आपण कोणाचं वाईट केलं नाही आणि आपलं वाईट होणार नाही हे आपल्याला विश्वास आहे.
हं. निश्चित ना?
निश्चित ह्याचा एवढा मोठा सपोर्ट आहे की लोकांनी आपल्याला कमी समजलं म्हणले नाही संपला, त्याच दिवशी ह्यो धुमाकूळ घालतो.
हं. हं.
काल सगळी पन्नास गटात गाडी होती, एक जण असाच सोन्या ड्रायव्हर निंबूचा, त्याचं नाव घ्यायचं राहील.
<laughs> हं.
मग काय म्हणलं ड्रायव्हरांनी राग मानला नाही, त्याचा भरपूर सपोर्ट असतो.
हं. हं.
त्याच्यापाशी उभा राहिलेलो, ते म्हणला विशाल किती ते गाडी लहान पन्नास मध्ये, त्याला पन्नास मध्ये गाडी होती.
हं. हं. हं.
तेव्हा असं आणि एक जण त्या गाडीवाला त्याच्यापाशी आला, त्याला माहित नाही मी शिट्टीच मार, कारण मी लय रांग
हं.
लय कसं
हिंडत असतो कसं बी, कुणाच्या गाड्या सोडाय कुणाच्या हाणाय, फक्त पळाय टायमाला आपल्याला खाली घेऊन यायचो.
हं, हं. हं.
असं कुणाला वाटेल की ह्याला सांभाळ, ह्याला कामाला ठेवलाय असं वैशी.
हं, हं, हं. हं. हं.
त्या माणूस म्हणला सोन्या म्हणला आपल्या गटात शिट्टीची गाडी म्हणला, मोर चिट्टी आहे का बघ म्हणला ते पोरला, नाही तो चार बारे मारला म्हणलं ते बायला काय घेतो त्याला, आणि ते म्हणला ह्यालाच मारलं काय, मग ती गप बसला परत.
हं. <laughs>
म्हणजे असं माणसं किरकोळ समजत चालतात.
त्यांना माहीतच नाही.
हा
बरं आता तुम्ही बोलता बोलता ह्याचा विषय, तुमचं नाव सांगा भैया.
माझं नाव रोहन शहाणे, राहणार दुर्गाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर.
हां. हां. तुमच्या बा तुमचं तुमच्या बैलाचं नाव घेतलं. काय नाव बैलाचं नाव?
गंगा.
गंगा.
गंगा. गंगाचं नाव ह्यांनी चार वेळा घेतलं.
हम्म.
आणि आता हे जे बोलले की बाबा सिटीची बी गाडी असली तिथं आणि गंगाची बी गाडी असली तर गंगाच्या गाडीवर विशाल बसतो. हे आहे का खरं?
विशाल हो, खरं आहे. कारण आमचा विश्वास आहे त्याच्यावर, त्याचा विश्वास आहे बैलावर.
हं?
आमचा दुसरा विश्वास नाही की बाबा कोण काय करीन कसं करीन, पण ह्याच्यावर एवढा विश्वास आहे, ह्यो बसला बैलाला की बैल फायनल एक करणार.
हम्म. हम्म. होय ना?
हा,
विषय एक सांगतो की गौतम भाई यांनी आम्हाला एक वासरू घेऊन दिलं कन्हैया ऋषी जाधव म्हणलं का मगा त्याला ना आम्हाला, मग त्यांनी घेतलं होतं वासरू, पण आपण भरपूर त्या वासरात सगळं बघायचो.
हं. हम्म. हां. हां. हम्म. हम्म.
नंतर ती वासरू फॉर्म फॉर्मला पळत होता आणि मी कुंभारगावला एक नंबर केला ह्या बैलाचा गेल्या वर्षी, गेल्या गेल्या वर्षी आणि गेल्या वर्षी दोन केला यांनी.
हां. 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 बर.
म्हणजे आमचं काय कारण असतो, आबिडावरने नीट करून दिला बैल आणि ज्या फाटी बैलांनी एक केला का त्याच फाटीवर संजय आठवळे म्हणून आपल्या इथला इथं इथलं हायतं त्यांचा पायरा होता आम्हाला, तर त्याच फाटी बैलाने आम्हाला थोडं काय कारण असतो गाडी लेट सुटली होती, त्याचा आपला साहेबांचा बजरंग म्हणजे म्हणून नाही एक, पण सगळ्या गाड्यांना आत्ता माळशिरचा साई टॉपला पळतो, सगळ्या गाड्या म्हणजे टाकून बैल पळला होता, पण दुसरी गाडी मोर बसली होती, वासरू नाही पुरलं, थोडंफार इकडे तिकडे झालं, वासरू पब्लिक लागलं, मग आम्ही तिथं मार खाल्ला.
हम्म. हां. बर. हम्म. हां. हम्म.
त्यानंतर आबीनेच बैल नीट करून दिला आणि जिथे एक केला गेल्या वर्षी एक नंबर, तिथं दोन नंबर केला. आणि त्या गटात असंच म्हणजे आमची गाडी एकात लागली कन्हैया आणि गंगाची, तर सगळी म्हणायची विशालचं लय प्रेम आहे कन्हैयावर, अजून बी आहे आणि ते कायम राहील, त्याचा काहीच विषय नाही.
हं. हं. हां. हां. हां.
सगळी त्याला म्हणली ह्याला आज गाडी बसू नको, की कारण
हां.
आज दोन नंबर होईल.
अख्खं वासराचं जीव तोडून म्हणजे मला लय तो जिंकण्यासाठी माझी लय इच्छा अजून बी आणि पहिली बी.
हं, हं, हं.
सगळे ह्याला म्हणली गाडी बसू नको. माझं एक वैशिष्ट्य आहे की मी वरल्या भागात कधी गाड्या हाणल्या नाही, पण आमच्या भागात मी कंटिन्यू फायनलला राहतो.
हं. हं.
आणि हिथं तुम्हाला सांगितलं वर राहत्या ना गाड्या, हिथं राहायची चेष्टा नाही, बारा गाड्या गट पाहत्या.
हां. हां. होय ना?
बारा गाडी.
तिथं माझं छकडीत पाय ठेवला ना शेजारी कन्हैया असं.
हां. आता म्हणजे हे विशेष आहे की त्याच गटात शिट्टीची गाडी असली तरी तुम्ही दुसऱ्या गाडीवर बसताय.
हो.
दुर्गावला मैदान झालं, कुलधरण का दुर्गावर कुलधरण होतं,
हां.
कोळ जरा
हां.
तिथं शनींना कन्हैया पडली होती.
कन्हैया पळाला
हं.
आपला बैल त्या टायमी बेडपेचमध्ये होता, त्या टायमी पहिल्यांदा पडलो बसला नाही.
हां. हां.
आमच्या इथं गट्टू फायनलला डबल पळायचा चान्स असतो, दुसऱ्यांदा एका गाडीत एका गटात लागली.
हं. हं.
हे वासाघाशी दोन नंबर पळत होता आणि ह्याला लढत देत मी जी गाडी आणतो ती मी पळत होतो घासाघाशीत, तर तिथं मी घासाघाशीत ती गाडी लावली हा, आणि ह्याला मारलं.
हं. बर. हां. होय का?
आणि नंतर कुंभारगावला कन्हैयावर त्याला सगळे सांगायचे, तो म्हणला नाही बैल घरी नेईन पण मी विशालला बसवीन.
<laughs> बर.
तिथं त्याला सांगितलेलं एकदम मी जे जितकी माझ्यात असेल तेवढं मी, पण तुला त्याला खाली सांगितलं तुझी गाडी फायनलला पात्र आहे, वरून ये फायनल ओढून ओढून आणायचं चल बैल म्हणलं मी लावणार म्हणलं गाडी तुझी.
हं. हां. हां, हां.
आणि तिथं मी टाका टाकीत तिथं कन्हैया मारला, जे कन्हैयासाठी ह्याला मारला तिथं माझ्या फक्त नावासाठी मी कन्हैया मारला आणि ती गाडी फायनलला ठेवली.
हं. हं. बर, बर, बर. हां, हां, हां.
म्हणजे आपण कसं आहे प्रत्येकासाठी इमानदारीने राहतो, पण माझ्यावर माणसं इमानदारीने राहत नाही.
हं.
हेच माझं काय असन ते नशीब काय असन ते असेल.
नाही, नाही. ते ते कसं आहे का माहिती, ती जगाची रीतच आहे की ते अ, हो होत राहतं आणि ते गोष्टी विसरून जायच्या असतात.
इथं.
विसरून पुढे गेलं ना की आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे.
नाही मग तेच गोष्ट ना ह्या भागाला, म्हणजे ज्या टायमी सोन्या मला म्हणला का बैल पळतोय आणि दोन चार मैदान बैल मार खाईन म्हणला, पैरा जर इकडं वर आला की म्हणला लगेच पैर होऊ शकत नाही, तुला पळतोय तुला सिद्ध करायला लागेल.
हं. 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 हं.
तसं कोण पैर देत नाही, कोणीच देत नाही.
होय ना? हं.
आता माझ्या मी कायला एक नंबर केलाय, मला आता कोणी फोन केला तर मी लगेच देईन का पायरा, त्याचा व्हिडिओ बघल, त्याचा इतिहास बघल, मगच देईन ना काय असेल ती.
हां. हां. हां, हां, हां.
तसंच मग ते मला दोन चार मैदान नाराज होऊ नको, आणि त्यांनी बोलला तसं झालं.
हां.
आपण पहिल्याच मैदानाला वर गेलो, आपल्याला बोपरची गाडी लागली होती शेजारी रानावाल्यांची.
हं. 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 होय.
म्हणलं सोन्या काय करायचं, म्हणला हाणायची गाडी, आपण काय पळालो म्हणला आपली गाडी मार खाणार आहे काय असेल ते मला आम्हाला माहित होतं, कारण बोपरचा मोठा राणा नाव केलेलं बैल आहे, आपण त्याला मारण असं कॉन्फिडन्स कसं धरायचं.
हं.
पहिल्यांदा वर गेलोय, बैलाच्या अंगावर गाडी होती, तिथं बैलांनी ती गाडी मारली, तिथं गाडी टांग्यानं लावली.
हां, हां. होय ना? हो.
त्यानंतर
बरं, अ, ते ते दिसतेत ना?
हा चालेल चालेल.
हां, बोला.
त्याच्यानंतर परत आम्ही सोन्याच्या सश्यावर पडलो, कारण पहिल्यांदा वासर कोणी देईना, घरचीच गाडी.
हां. हां, हां, हां.
सश्यावर पडलो, गट काढला, गट काढला की नशीब आमचं असं होतं, सकाळ सकाळ आमची गाडी सहाव्या गटात होती, ह्याला मोरगावला गटात गाड्याच नव्हत्या, एकच गाडी, पण साईडनी गाड्या सोडल्या पोरांनी, सोडल्यानंतर मग गाडी बसली तिथे गटाला, तिथं क्वार्टरला टाका टाकीत सीमित आम्ही एवढ्यात झालं.
हं. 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 हां. हं. बरं. हं. हं.
मग त्या बायलाच नाक लागलं, आपल्या बायलाला सवय पहिल्यापासून निकालात पाय टाकायची, एक पाय उचलला होता पण ती लागली गाडी, लागली का लागली मान्यच केलं पाहिजे.
थोडक्यात झालं. हं. हं. हां. ठीक, ठीक, ठीक. हां.
स भरपूर म्हणायचं सामना नाही, ती गाडी लागली होती, क्वार्टरला गाडी राहिली तिथे एक केला.
हां.
त्यानंतर ती दोन मैदान झाली, तिसऱ्या मैदानात तिथं क्वार्टरला एक केलं.
हं.
मला भरपूर फोन येत होतं पैऱ्याला, आणि चांगल्या गाड्यांचं येत होतं, कारण क्वार्टरला बी चांगल्या गाड्या होत्या, चांगल्या वासरांचा फोन येत होतं.
हं. हं.
पण सोन्या म्हणला आपला सुट्टी मेकर आहे, त्याला आपल्याला बैल द्यायचे, आणि बैल कुठंच गट बी नव्हता, तर आम्ही शब्द दिला तर तुला बैल देईन.
हं. हं.
ते म्हणला आयुष्याला कसं करायचं, आलो म्हणलं बैल घेऊन, आपण उद्या परत आपल्या बैलात दम होते म्हणलं, आपण उद्या परत वर जाऊ.
हं. हां, हां.
आज ज्याला शब्द दिलाय, ज्यांनी वर आणले त्यांना नाराज करायचं नाही, त्याच्यासाठी आम्ही परत पळायला गेलो, तिथं गटाला मार खाल्ला.
हं. बरं. हं.
त्यानंतर परत सशावर पडलो आम्ही, बरटपशी मैदान झालं आपलं, ह्यांनी मैदान घेतलं होतं रायफलवाल्यांनी, काय त्यांचं मला नाव आहे ना, भैया ड्रायव्हर बनवले.
हं. हां, हां. भैय्या ड्रायव्हर. हां.
तिथं आपलं खाड्यामुळं आपलं बैल कमी पडला आणि वासरू कमी पडलं, गाडी कमी पडली, खाड्या खाडा होता थोडा, परत चढात तिथं उतारात रान जमत नव्हतं.
हां. बरं, बरं. हं.
आणि परत कालच काल गेलं आणि वासरू पुरलं रान, त्याच्या मनासोक्त लागलं, सगळं झालं, ती राहिलीच गाडीच राहिली
हां, हां, हां. होय ना? बरं. तुम्ही मनसोक्त खरं बोलला बरं का, आणि <clears throat> कुठल्याही मनात तुमच्या दुजाभाव नाही हे मला जाणवलं.
नाही.
आपली तशी भरपूर चर्चा झाली. अजून काय सांगण्यासारखं असेल तर तुम्ही सांगू शकता.
आता काय असेल ती शेखर ड्रायव्हरला सगळं माहिती, तो बोलत.
हं. शेखर बोला तुम्ही.
मी काय विचारणार नाही, तुमच्या मनाने बोला.
मनाने सांगा.
आमच्या मानाने अत्यंत खरंच जर आमच्यासारखा संघर्ष जर कोणाच्या वाटेला असेल त्यांनी शंभर टक्के आमच्या संग संपर्क करावा.
हम्म.
त्यांचा बैल पळत असेल नसन पळत तरी पण मी स्वतः बैल देणार त्याला.
शंभर टक्के बैल देणार आम्ही, घेऊन जाणार.
बर बर.
कारण संघर्ष काय असतो आम्हाला माहिती.
संघर्ष काय असतो आम्हाला माहिती आणि बैलगाडी क्षेत्र काय ही आम्ही लय जवळ अनुभवलं.
हम्म. हम्म.
कोणाचा बी बॅड पॅच चालू असेल किंवा नाही का एखादा गरीब आमच्यासारखा जर संघर्ष करणारा व्यक्ती असेल त्याला शंभर टक्के बैल मी स्वतः घेऊन त्या मैदानात जाणार.
हो. बर, आता मला परत मुद्दा मी बैलाकडे येतोय की बैल तुम्ही दोन्ही खांदे हाणलाय,
दोन्ही खांदे
हो तुम्ही
दोन्ही खांदे आतून हाणलाय, बाहेरून क्वचित क्वचित आलाय.
म्हणजे हे मी मगाशी म्हणलं एक वर्ष आम्ही एकाच खांद्याने हाणला. त्याचं एक सांगतो की आमच्या भागाला भरपूर बैल आमच्याकडे खालनं शिर्डीहून तिकून वासरं येतात पळायला,
हम्म. हम्म. हां.
उजव्या खांद्याची
पण सगळे उजवीचे येतात.
हां.
उजवीचीच भेटते.
बैल एकच खांदा होता डावीचा, सगळी उजवीची.
हां.
आमचं तो बैल हिर्या आणि इथं सचिन भाई आमचे हे कर्जतचे आपले ह्याचे अध्यक्ष
हम्म. हम्म. हां.
अध्यक्ष
आहेत, बैलगाडी
हां.
बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष.
संघटना अध्यक्ष आहेत,
तालुका अध्यक्ष.
हां.
त्यांनी मैदान घेतलेलं होतं रोहित दादा.
सचिन सोनवणे.
हा रोहित दादांच्या वाढदिवसानिमित्त बैल घरी बांधून ठेवला होता.
हम्म. हम्म.
बैल बाहेर जातोय म्हणलं कशाला न्यायचं आहे.
हां.
मग बैल बा आमचा सचिन भाऊ, माझा लहान भाऊ, आता आईपाशी दवाखान्यात येतो, तर त्यांनी काय केलं मला न सांगताच ह्यांनी त्यांनी बैल भरून आणला.
हम्म. हां. हां.
बैल भरून आणला, बैल खालीच उतरला. मी वर होतो, बैल खालीच उतरला आणि मला म्हणली बैल आणला, बैल सोडायचा.
हां. हम्म.
आणि डायरेक्ट आम्ही डाव्या खांद्याने टाकला बैल.
बर.
आणि आपाड्यावरची गाडी शेजारी होती, गाडी नामांकित होती पण नाव आता लक्षात नाही त्याला, वर्ष दीड वर्ष झालेलं.
हम्म. बर.
आणि आमचा तो बैल असा आहे की तो बैल दोन उड्या कमी खाईल.
हम्म. म्हणजे ही घरची गाडी जोडी झोपली होती.
हो
हा घरचे.
घरचीच गाडी झोपली ना आता सध्या.
घरची गाडी दोन उड्या कमी खाईल पण बैल सरकून देणार नाही, पुन्हा बाहेर जाऊन देणार नाही, तो आत पडणार नाही.
हां. हां. हां.
मग ते आवताचा
तो बी आवताचाच बैल आहे.
हा
हां.
आता ते त्याचं नाव निघलं म्हणून सांगतो.
हां.
भोपरचा राणा ज्या दिवशी ह्यानी मारला त्या दिवशी त्याची दोन बैल ती शेखर ड्रायव्हर, त्याच्या घरची बैल सोडली त्यांनी, माझ्या दारात आणून बांधली.
हम्म. हम्म. हां.
ह्या बैलांवर खायला व्हायचं, अजून बी खायला वाटत होता बायांना, आणि ह्याला आराम द्यायचा.
बर.
ह्यो आपलं काहीतरी नाव आता करीन म्हणला, आता आलाय वर. आणि महिना बी झाला नाही
दोन मैदान काय झालं,
हां.
त्याची बैल आणली, त्याच्या
दोन मै
हां.
बैलांनी खायला वाहिलं आणि ह्यानी त्याचा शब्द खरा केला.
दोन मैदान असं झालं की दोन मैदान मी गाडी बसलो, दोन मैदान गाडी बसलो, बैल मला चांगली गती वाटली बैलाची, त्या बैलाची गती अतिशय उत्तम वाटली.
हम्म. हां.
म्हणलं बाल्या बैल लय पळतोय, त्याला मी बाल्या म्हणतो, विशाल नाव आहे त्याचं, पण आमच्या इकडे सगळे गावात बाल्या
हम्म, हम्म.
म्हणजे बागा माझ्या गावात सगळं बालच म्हणतात नाव बाल.
म्हणतात. आणि दोन मैदान मी गाडी बसलो, म्हणलं बाल्या बैल आपला लय पळतोय.
बर.
बैलाने मार खाल्ला होता एका मैदानात, पण म्हणलं बैल लय पळतोय.
हां. हम्म.
मग माझा पहिला एक बैल दिला होता त्याला,
ते दाखवा बैल. हां.
दाखव.
ह्याच्या बरोबर ह्याच्या बरोबर खायला आणायला.
तर मित्र मित्र आता मी परत एक मिनिट थांबवतोय की शेखरने काय केलं की बैल पळतोय, बैलाला विश्रांती मिळाली पाहिजे, नियोजन झालं पाहिजे, म्हणून तेव्हा त्याचे दोन्ही बैल आणून बांधल्यात इथं की ह्या सगळ्या गोरांचा वैरण चारा आणायला पाहिजे.
लाख एक लाख रुपयाला त्याला बैल मागितली होती विकत, आणि त्याला विकायची होती बैल, व्यवहार केलता.
काढते. हां. हां.
फक्त बैलांनी बोपरच्या रानाची गाडी टप फाईट देऊन तिथं गटाला गाडी ठेवली आणि सीमेला उगाच टाका टाकीत गाडी नेली.
हां.
त्या दिवशी त्यांच्या लाख रुपयाची त्याला गरज होती पैशाची, पैसे ऍडजस्ट केलं बैल घरी ठेवली, बैल माझ्यापाशी आणून बांधून ठेवली.
हां. हां. <laughs>
ह्याला ह्याचं कष्ट कमी हो आणि ह्याला पळायला अजून ताकद यावं, हुरूप यावं म्हणून ह्यो बैल आम्ही बांधून ठेवला.
हं. होय ना?
नाही ह्याला पळायला जायचं म्हणलं का ह्यांनी सकाळचं सगळ्या गायांचं खायला आणायचं, मग टेम्पो भरायचं, मग पळायला जायचं.
हं. बरं. व- पहिल्यांदा मी खरं शेखरचं अभिनंदन करेल की ह्या बैलाला थोडीशी विश्रांती मिळावी, नियोजन व्हावं म्हणून वैरणीसाठी घरच्या कामासाठी त्यांनी ती दोन बैल आणून इथं बांधले ते. आणि ह्याला लय सगळ्यात मोठं मन लागतं, बरोबर आहे?
मोठं मन म्हणजे आता सांगायचा विषय म्हणजे आमचा विरोध बी भरपूर बरा झाला.
हं. हं.
विरोध
हो का, ज्या वेळेस नियोजन करतो ना त्यावेळेस आपल्यातल्या आपल्यात विरोध होतो का होतो का?
तसं नाही,
कारण प्रत्येकाचा विचार वेगळा असतो, प्रत्येकाचं धडपड कशासाठी असते?
विरोध
गुलालासाठी असते.
विरोध विरोध असा झाला की तो वेगळ्या गाड्यांवर असायचा, मी वेगळ्या गाड्यांवर ड्रायव्हर.
हं. हं. हं.
मग विषय असा व्हायचा, काय माणसं आम्ही एका गटात लागली की म्हणायची शेखर विशालकडे बघून गाडी हाणत नाही, काय म्हणायची विशाल शेखरकडे बघून गाडी हाणत नाही.
<laughs> हां, हां.
परत ते नंतर मिटलं की आमचं आम्ही कसं असतं, छकड्यात पाय ठेवला की ही गाडी आपलीच.
हं. हं. हां, हां, हां.
आपली म्हणूनच हाणायचं.
तुम्हाला काय सांगितलं, ड्रायव्हर लांब राहून द्या, मी माझा मारलाय घरचा सांगितलं ना.
हं. हां, हां. हं.
तेव्हा आम्ही ड्रायव्हरचा विषय नंतर आला, पण असा विरोध इतके बरं झाला की काय माणसांनी त्याला माझ्याविषयी वेगळं सांगणं, मला त्याच्याविषयी.
हं. हां, हां.
आमचं बिनजोड दोघातले विरोध लय वेळा झाल्या, बिनजोड लय बरं खेळलो आम्ही दोघं.
बर, बर, बर. हं. तर आपल्यातल्या आपल्यात तर खेळावंच लागतं आणि ते एक शर्यत म्हणून खेळायची.
हा, पण तो कधीच मी दोघं बोलत नसायचो.
हं. हं.
माझा बैल जिंकला की तो माझ्यापाशी यायचा, बोलत नसायचा बैलापाशी यायचा, आणि त्याचा जिंकला की मी त्याच्यापाशी जायचो.
हां.
ते असं आहे, बैल जिकाव नाही जिकाव पण या बैला आपलं पहिल्यापासूनच प्रेम आहे.
<laughs> हं. प्रेम आहे म्हणून.
आणि त्याचा बैल तो मी इतकं बोलत नसलो तरी ह्यो बैल जिंकला तरी पहिला गोलाल टाकायला मी ह्या बैलापाशी जाणार.
हं.
हा
होय ना?
काय असन ते असन, आमचं आम्हाला माहित नाही, किती विरोध असून द्या, पण गुलाल बैलावर टाकाय शंभर टक्के शेखर ड्रायव्हर त्याच्यापाशी जाणार.
ओके, बरोबर. ए- एक थोडंसं पॉज करा. तर अं, एक मिनिट, अजून काय बोलायचं ते बी आठवा. हा मित्र हो, अं, बोलत बोलत आपला खंडचा बाळ आहे, त्या मालकांचा मला फोन आला की तुम्ही शिट्टीपाशी गेला का नाही. प्रमोद सेठ, हॅलो, मी मी सिट्टीपाशी पोचलोय आणि मुलाखत चालू आहे, तुमचा फोन आला म्हणून मध्येच उचललाय मी.
चला
हा, तुम्ही सांगितलं म्हणून आलोय मी सिट्टीपाशी.
तर बरी गाडी.
हा.
नाही.
<laughs> हा. आहे ना? <laughs> सध्या झालं, आप सगळ्यांचा आशीर्वाद असतो, त्यात तुमचा बी आशीर्वाद लाभला काल त्यांना. हा.
चांगलं झालं, त्याच्या मागे आपलं चांगलं झालं, आपला स्वभाव असा असतो, त्यामुळे काय अडचण नाही.
बर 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 बर.
त्यांचे दोघांचे मन मोकळ्यापणाने येता आलं, त्याच्यामुळे काही कुठंच प्रॉब्लेम आला नाही.
हा बरं, चला एक हा.
असा विषय ना.
बघा मित्र हो, खांडाच्या बाळ्यावाल्यांचा फोन आलाय, स्वतः मालकांचा.
आलो.
म्हणजे मालकाचं किती मन आहे की नक्की गेलो का नाही मुलाखतीसाठी, घेतोय का नाही मुलाखत, म्हणून त्यांचा परत फोन आलाय. तर हा तर हा
नाही नाही, विचार केला कारण पाऊस बी पडतोय आणि कुठं काय प्रॉब्लेम आणि आपलं सगळं व्यवस्थित हो, आपल्याला माणसं सगळी महत्वाची.
हम्म. हा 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 बर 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 ठीक आहे.
हा, असा विषय आहे ना त्याच्यामुळे.
हो हो हा चालतंय. मी मुलाखत संपले का नाही की परत फोन करतो.
हो, चालतंय. ओके ओके ओके.
ओके ओके, धन्यवाद. तर अं, बघा मित्र हो, काय होतं, सर्वसामान्यतः ज्यावेळेस बैल पळतोय ना त्यावेळेस खरं प्रत्येकाचं प्रेम असतं आणि एक उत्सुकता असते. आता जसं प्रमोद शेठ आटोळे खांड्याच्या बाळ्याचा मालकाचा फोन आला आणि हेच खरं मोठं मला म्हणायचं की बोलत बोलत अं, ते सोन्याचा एक फोन आला होता.
आणि
ए भैया, सोन्याचा फोन आला होता ना?
हा हा ठीक आहे.
हा, सोन्याला एक फो- फोन लावा. तर <laughs> हा तर <clears throat> वाटल्यास थांबवा ते, थांबवा.
माझा उपवास लावतो. सोनं माझा तुला
विशाल शेठ, बाहेर पाऊस चाललाय, आपण बऱ्याच वेळ चर्चा करतोय. आता जरा अशा मुलाखतीच्या शेवटकडे येऊ आपण. पण अं, जाता जाता ह्या बोलण्यातून कुणाचं समजा नाव घ्यायचं राहिलं असं किंवा काय सांगायचं राहिलंय का तुमच्या इथे?
सांगायचं म्हणजे आमच्या भागात अजून एक बैल सध्या टॉपला पळतो, आपला करमाळा देवळालीकरांचा राणा.
हा बर.
त्यांचं बी भरपूर सपोर्ट.
हा
कालच्या नियोजनात त्यांचा बी भरपूर हात होता.
हा
अजून भरपूर दोन चार मैदान झालं, ते बी नियोजन लावतात, बैलाचं सगळं करू लागतं.
हा
त्यांचं बी सपोर्ट आहे, ते नाव घ्यायचं राहिलं होतं.
बर बर.
त्यामुळं बैल
मग आणि त्यांचा बी बैल रानात असा तर गुलालाच आहे.
हो, ते आपलं यो येडा शिक्का बारामती लाटेकरांचा राणा, ती जोड पळती, त्यांचं बी भरपूर सहकार्य बैलाला.
हा, ती जोड पळते. हा बर बर. आता काय होईल, आता नुसता पावसाचाच आवाज येईल, आपला कमी आवाज येईल, कारण आपली माहिती आहे ना रिसिवर आवाज बाहेरचा शिरतो.
त्यामुळं
तर मित्र हो, आता आपण सर्वसामान्य कुटुंबातील आणि गावठी बैलाकडे आपण आलो होतो. गावठी म्हणायला आता पहिल्यासारखं राहिलं नाही की बाबा खिल्लारच पाहिजे, जातीचा पाहिजे, गोटीचा पाहिजे, पांढराच पाहिजे, कलरच पाहिजे, ह्याचं काय नाही. तर गावठी बी आजकाल चांगलं नाव करतात.
एक एक नंबर करतो.
जसं की सर्व गावठी बैलांचा देवदूत अं, बकासूर आहे, त्याने नाव केलं, बाळ्याने नाव केलं, म्हणजे मी आपल्या एरियातलं नाव घेतो. आणि त्याच्यानंतर आता सिट्टीनं नाव केलं. असे अजून बरेच बैल आहेत की गावठी. गावठीच काय असतं ते स्वतः ते दाखवून देतंय आणि हे आपण नाही तर ते बैल दाखवून देतो.
<laughs> हम्म.
आणि असंच इतरांची बैल उजऱ्यात राहावेत हीच आपली इच्छा असेल. आणि तुमच्या संपूर्ण टीमला संपूर्ण महाराष्ट्राकडून एक शुभेच्छा असतील का तर गावठीनं नाव केलं पाहिजे हे सर्वांची इच्छा आहे.
हा, बरोबर.
आणि त्यासाठी सर्वांचा आशीर्वाद असो, गावठी बैलांचा आशीर्वाद असो. आणि इथेच आपण थांबूया. धन्यवाद.